मोकाट कुत्र्यांवर बंदोबस्तासाठी आयुक्तांची तातडीने कारवाई. अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियामार्फत आयुक्त पल्लवी पाटील यांचा सत्कार. इचलकरंजी. अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ India यांच्या वतीने दिनांक 24 एप्रिल 2025 रोजी मोकाट कुत्र्यांच्या वाढत्या त्रासासंदर्भात शिष्टमंडळाद्वारे निवेदन सादर करण्यात आले होते. या निवेदनाची गांभीर्याने दखल घेत महापालिका आयुक्त तथा प्रशासक माननीय पल्लवी पाटील यांनी तातडीने कारवाई करत कुत्र्यांच्या हल्ल्याला कारणीभूत ठरणाऱ्या रस्त्यावर चिकन, बिर्याणी व इतर मांसाहारी पदार्थ विकणाऱ्या गाड्यांवर कारवाईचे आदेश दिले. प्रशासनाच्या या तात्काळ कृतीमुळे नागरिकांनी दिलासा व्यक्त केला आहे. सदर आदेशानुसार अतिक्रमण विभाग प्रमुख सुभाष आवळे यांनीही तत्परतेने कार्यवाही करत संबंधित गाड्या बंद केल्या. या धडक कारवाईबद्दल अँटी करप्शन फाउंडेशन ऑफ इंडियातर्फे माननीय आयुक्त पल्लवी पाटील यांचा पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. तसेच विभाग प्रमुख सुभाष आवळे यांचाही विशेष सत्कार करण्यात आला. या प्रसंगी अँटी करप्शन फाउंडेशनचे स्टेट डायरेक्टर श्री सचिन देसाई, जिल्हा डायरेक्टर डॉक्टर अर्जुन गट्टे, विजय घोटणे, सुनील डंबाळ, वाहतूक संघटनेचे अध्यक्ष सहदेव कादे, सामाजिक कार्यकर्ते संजय पोळ, ज्ञानेश्वर सोकाशे तसेच इतर पदाधिकारी व स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रशासनाच्या या निर्णयामुळे नागरिकातून समाधान व्यक्त होत असून शहरात मोकाट कुत्र्यांच्या समस्येवर लवकरच पूर्णतः नियंत्रण मिळवले जाईल असा विश्वास व्यक्त करण्यात येत आहे. MS 51 news करिता मुबारक शेख.